माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
अपरात्री जबरदस्तीने घरामध्ये बोलवून अल्पवयीन बालिकेशी असभ्य वर्तन करणाऱ्या तरुणाविरुद्ध M I D C police ठाण्यामध्ये विनयभंगासह लैंगिक छळाचा गुन्हा नोंदवला गेला आहे. हा प्रकार शहरातील एका नगरमध्ये मध्यरात्रीनंतर दीडच्या सुमारास घडला. हारून शब्बीर शेख, वय वर्ष बावीस, राहणार solapur असे आरोपीचे नाव आहे. या फिर्यादीत म्हटले आहे की अल्पवयीन बालिका शहरातील एका नगरात आपल्या नातलगासमवेत राहत असते. बुधवारी मध्यरात्री दीडच्या सुमारास नमूद आरोपीने पीडित बालिकेला मेसेज करून घराबाहेर बोलवून घेतले. घरी कोणी नसल्याचे सांगून जबरदस्तीने घरामध्ये नेले. तिच्याशी असभ्य वर्तन करून तसेच अश्लील भाषेमध्ये संभाषण केले. या प्रकरणाबद्दल पीडितेने नातलगांशी सांगितले. त्यानुसार M I D C police ठाण्यामध्ये धाव घेऊन नमूद आरोपी विरुद्ध तक्रार दिल्याने भादवी कलम तीनशे चोपन्न अन्वये बाल लैंगिक छळान्वये गुन्हा नोंदवला गेला आहे. मग या घटनेचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक कुकडे करीत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.